हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आता गणेशोत्सव चालू आहे तर मी पण एकदम मस्त मजेत. गौराई येणार आहेत उद्या, त्यासाठीची तयारी जी काही आम्ही केली, गौरींना साडी नेसवणे, रांगोळी काढणे, बाकीची छोटी मोठी तयारी ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. गौराईंचे स्टँड काढतायत साडी नेसवण्यासाठी. गौ वरती ठेवलेले असतात.
स्टँड आणि मुखवटे पण आहेत ना?
मुखवटे पण आहे, मुखवटे नंतर काढायचे, सावकाश.
हे मुखवटेच आहेत ना?
स्टँड काढायचं, स्टँड आणि व वरचं शरीराचं असतं ते काढायचं.
उभा करतो.
दोन gauri असतात आमच्याकडे, दोन उभ्या gauri. हे साहित्य व्यवस्थित असं वरती ठेवलेलं असतं, दोन बॉक्स आणि स्टँड. मग gauri यायच्या आदल्या दिवशी काढायचं ते.
आजीला साड्या दाखवल्या?
हम्म, दाखवते मला फोटोमध्ये दाखवलं दाखवलं
आजीला आजीला या.
ते दाखवते की आता. हम्म, गेले डिझाईन वेगळी आहे. gauri म्हणजे संपन्नतेचे, समृद्धीचे देवता. घरात सुख शांती नांदावी म्हणून प्राचीन काळापासून घराघरात गौरीपूजन केले जाते. माहेरवाशीण घरी येते, त्यामुळे महिला गौरीपूजनाची आतुरतेने वाट बघत असतात. म्हणजे त्यांना माहेरी यायला मिळेल त्याच ब-, उद्देशाने किंवा त्याच बहाण्याने गौरीची पूजा करता येईल, माहेरी राहता येईल. तर भाद्रपद पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन होते. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई संबोधले जाते तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता gauri ही देवी पार्वतीचा अवतार आहे आणि gauri ही गणपतीची आई आहे आणि म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असं देखील म्हणतात. तर तुमच्याकडे कसं काय, कोणती कथा आहे किंवा तुमच्याकडे म-, वडीलधारे माणसं किंवा काय आजी वगैरे काय सांगते की गौरीला कोणत्या रूपामध्ये पूजलं जातं तुमच्याकडे, ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे गौरीला साडी नेसवण्यासाठी इथे आजी काय काय सांगत आहेत आम्हाला, आम्ही तसं करत आहोत. आई आहेत, दीदी आहे आणि मी आहे. तर आम्ही सगळे मिळून गौरींना मस्त साडी नेसवत आहोत आणि रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत. सगळी घरातली कामं आटोपून सगळं करत आहोत. gauri गणपतीचा सण म्हणजे घरामध्ये एक वेगळाच उत्साह असतो, वेगळंच आनंदाचं वातावरण असतं. प्रत्येकाचं सकाळपासून रात्रीपर्यंत काय ना काय कामं चालू असतात, आरती हे ते त्यांची तयारी चालू असते आणि रात्री रात्रभर जागणं हे तर आलंच gauri गणपतीचा सण म्हणजे.
तर गौरी आवाहनच्या आदल्या दिवशी आम्ही ही तयारी करत असतो. साडी वगैरे नेसवणे सगळं, म्हणजे ही पूर्वतयारी केली की दुसऱ्या दिवशी ऐन मोमेंटला घाई गडबड होत नाही किंवा घाईघाईत काही काम म्हणजे विस्कटलं जात नाही. तर त्यामुळे हे असं पद्धतशीरपणे चांगली साडी नेसवता येते चापून चुपून. त्यामुळे मग दरवर्षी आम्ही आदल्या दिवशीच असं गौरीला साडी नेसवून ठेवतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग गौरी घरात घेतो आणि नंतर मग ते मुखवटे मग लावले जातात ह्याच्यावरती. म्हणजे कसं सगळं व्यवस्थित पद्धतशीर होतं, घाई गडबडीत होत नाही कोणतीच गोष्ट. तुमच्यापैकी बऱ्याच जणी सुद्धा असंच करत असतील, म्हणजे काकी, मावशी, ताई बऱ्याच जणी असं आदल्या दिवशी साडी नेसवून ठेवत असतील किंवा मग संध्याकाळचं वगैरे आगमन म्हणजे आवाहन असेल गौरीचं तर मग दुपारी वगैरे साडी नेसवून ठेवत असतील. तर गौराईंची साडी खरेदी करतानाचा व्लॉग पण मी टाकला होता, तर तो तुम्ही बघितलाच असेल. तर मग मी ह्याच दोन साड्या घेतल्या होत्या. एक बरगंडी कलरची साडी आहे, तिला ऑरेंज कलरचा काठ आहे आणि एक ग्रीन कलरची साडी आहे, तिला बरगंडी कलरचा काठ आहे. तर असे दोन कॉन्ट्रास्टमध्ये मस्त कलर आहेत दोन्ही आणि खूप छान सुंदर दिसत आहेत एकदम गौराई. तुम्हाला आता दुसरा व्लॉग येईलच गौराई आवाहनचा, त्यावेळेस तुम्हाला सगळं पूर्ण गौरीचा फायनल लुक बघायला मिळेल. खूप सुंदर दिसत होत्या गौरी. तर आई, दीदी आणि मी आम्ही तिघींनी मिळून दोन्ही गौराईंना मस्तपैकी साड्या नेसवल्या आणि साडीचा कलर खरंच खूप सुंदर दिसत होता, एकदम व्हायब्रंट कलर आहे, असं मस्त एकदम ठळक कलर आहेत, भरपूर छान. गौराईंवरती खूप सुंदर दिसतो हा कलर. दोन्ही सेम पॅटर्नचे आहेत, फक्त कलर वेगवेगळे आहेत दोघांचे. म्हणजे मग गौराईचं तोंड असं येईल, चेहरा, त्याच्या डोक्यावरती त्यांच्या डोक्यावरती असं द्यायला, मग त्याच्यावरती वेणी येणार, मग असं पदर ठेवला नंतर.
ते उचल ना. उचल. नीट उचल हळू, दोन्ही हाताने उचल ना. हा.
मग सध्या आता असं आपण हे करून घेऊया.
पूर्ण उचल.
कशी काय वाटते साडी? साडीचा कलर मस्त, मला खूप आवडला. हा दीदीच्या लग्नामध्ये मी हा साडीचा कलर घेणार आहे, मला लय आवडतो हा कलर. स्टेपलर पिन आहेत. मग सावकाश, अरे सावकाश, तिला बघा आधी. काय
अशा येऊन झोपाळ्यावर बसला.
आहे नाही, हा ओढा आहे, हा ओढा.
आणि एक गवर्ण उंचीला लहान असते, एक गवर मोठी असते उंचीला, आणि एक गवर्ण त्रास देते साडी नेसवताना.
या गवरची साडी ना दुसऱ्यांदा नेसवली आता, ती बरोबर बसतच नव्हती, सगळं असा घोळ घोळ होत होता खालती. आता बरोबर बसली आहे. ठेव तिथे. नाही पिन तो मिळाला का मगाचा? नाही मिळाला बाळा.
बघायचे काय काय लागतं
दी बरोबर वाटतं ना, झुकलेलं वगैरे वाटत नाही ना ते बघ.
दाखवतो. ही ज्येष्ठ गौर आणि ही कनिष्ठ गौर, म्हणजे ही जरा मोठी आहे, ही बारीक आहे. घातल्यानंतर हां
मग ही पहिली इथे ठेवूया का? इथे ती ठेवायची आणि इथे दुसरी बारीकवाली ठेवायची, मोठी आणि बारीक ठेवून देऊ आतमध्ये मग.
हां किती बी बघ तू, आपण किती बी तू चार वेळा जर साडी घातलीस ठेवलीस ना तरी ती एक मोठी दिसणारच आणि एक बारीक दिसणार.
हम्म, गेल्या वेळेस पण होती की, गेल्या वेळेस पण ती ब्राह्मण साडी नेसवली ना तेव्हा पण तसंच होतं.
आणि ते वटीचे तांदूळ असतात ना, आता उद्या वटीमध्ये आपण तांदूळ घालतो ना, तर ते आपण मापाने घेतलं ना, नंतर ना त्याच्यात चा थोडे म्हणजे जास्त वा धान्य वाढतं ते.
हम्म, ते हम्म. अर्धा इंच म्हणा काहीतरी.
हां, थोडंसं वाढतं धान्य तांदळाचं.
हम्म, गेल्या वेळेस माप घेताना तुम्ही दाखवलं होतं.
हां, मी आता सपाट वाटी घेतली होती तर तिथं वाटी अशी ना सांडली वाटी, म्हणजे थोडं दाणं जास्त झालं त्या तांदळाचे, असं असतं महत्त्व.
हम्म. हम्म.
<laughs>
आता उद्या काय काय करायचंय मग अजून? आता ओट्या काढून ठेवायच्या.
हां, वटे काढायच्या, ते मापानं तांदूळ घ्यायचे आणि वट्या काढायच्या, त्यामध्ये नारळ पीस आणि खारी खोबरं हळकुंड अशी वटी भरायची ती आणि ती बाजूला ठेवायच्या.
हम्म.
दोन्ही बाजूला दोन ठेवायच्या, फुलोरा ठेवायचा आणि गौरी आल्यानंतर चहा ठेवायचा पुढे गौरीला. आणि मग नंतर मग
शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा दुपारी.
गौरी आतमध्ये घेत. हां
शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा दुपारी.
हां, संध्याकाळी दाखवायचं. शापू
शेपू आणि भोपळीची पानं, भोपळी,
शापूची आणि भोपळीच्या पानाची भाजी बनवायची, भाकरी, भा भाजी, भात, मसाले भात, आमटी चवळीची अशी बनवून नैवेद्य दाखव
मसाले भात. वा वा, तोंडाला पाणी सुटलंय. <laughs>
नैवेद्य दाखवायचा गौरीला. गौरींना उद्याच्या मेनू
तुला माहिती आहे सिद्धू, कसं काय माहिती आहे का तुला सगळं?
गौरी गणपतीची.
हा व्हिडिओ तुम्ही जो बघत आहात तो आहे गौरी आवाहनच्या दिवशीचा. सकाळी सकाळीच मी रांगोळी काढायला घेतलेली आहे. थोडीफार कामं होती घरातली, ती आटपून रांगोळी काढायला बसली आहे. कारण की रांगोळी काढायला कसं जरा फुरसतमध्ये असेल तर मस्त मन लावून काढली की छान रांगोळी येते. आणि मला मोठी जागा इथे मिळते कराडला आल्यानंतर, त्यामुळे मला अजूनच जास्त आवडतं इथे काढायला रांगोळी. मुंबईमध्ये फारशी जागा मिळत नाही रांगोळी काढायला, त्यामुळे तिथे कसं छोट्या छोट्या जागेमध्ये रांगोळी बसवावी लागते. इथे मस्त मोठी जागा मिळते तर छान मस्त पसरून रांगोळी काढायला मस्त आवडतं मला.
तर इथे रांगोळी छानशी काढलेली आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. गौराईंना साडी नेसवली, रांगोळी वगैरे बाकीची छोटी मोठी तयारी ते तुम्हाला कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि गौरी आवाहनचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईल, तो पण बघायला नक्की विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आज gauri येणार ना?